खरे नातेवाईक अंतिम भाग. लेखक दत्ता जोशी. फोनवरचा माणूस अत्यंत निर्लज्जपणे तिला म्हणत होता, मॅडम, तुम्ही काही काळजी करू नका. मी सगळ्या प्रकारची मदत तुम्हाला करेन. फक्त एकदाच माझं ऐका. एकदाच येऊन मला भेटा. अगदी आत्ता जरी आला तरी चालेल. मी माझा पत्ता सांगतो, लिहून घ्या. अंगावर किळसवाणी घाण पडावी आणि अंग मलिन होऊन जावं तसं तिला वाटलं. एकदम ओकारीची भावना मनात निर्माण झाली. कसलं किळसवाणं हे जग होतं. मुलीने आपल्याला सांगितलं म्हणून तिला मुलीचा खूप राग आला. ती मुलीवर ओरडणारच होती, तेवढ्यात पुन्हा फोन वाजला. हा फोन ओळखीचा होता. हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांनी फोन केला होता. मॅडम, तुम्हाला काही समजते की नाही? तुम्ही कशाला हॉस्पिटलच्या नावासकट फेसबुकवर पोस्ट टाकली? टाकण्याच्या आधी आम्हाला विचारायचं तरी असतं. आत्तापर्यंत अनेक लोकांचे फोन तुमच्या चौकशीसाठी आम्हाला येऊन गेले. पेशंट तुमच्याकडे ॲडमिट आहे का? ऑपरेशनला किती खर्च येणार आहे? वगैरे वगैरे. आता आम्ही पेशंट बघू की तुमच्याबद्दलच्या चौकशांना उत्तर देत बसू? यामुळे हॉस्पिटलचं नाव खराब होतं हो. तुम्हाला ऑपरेशन नसेल करायचं तर नका करू, पण ती पोस्ट अगोदर डिलीट करा. डॉक्टरांचा पारा चढलेला होता. ती काही बोलण्याचा सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण ते काही एक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. तिने डोळे पुसून ती पोस्ट डिलीट केली. मोठ्या दुःखाने तिने एका कवितेच्या माध्यमातून आपल्या दुःखाला वाट करून दिली. ती काही कवयित्री नव्हती, पण दाटून आलेल्या दुःखाने कुठंतरी वाट शोधली होती. बाबा, तुमच्या मुलीला पोरकं करून तुम्ही निघून गेलात. आज सगळ्या जगासोबत ती एकटी लढत आहे. अगदी तिला साता जन्माची सोबत करणारा साथीदार देखील तिला ओळख दाखवत नाही, वगैरे वगैरे. कदाचित दुःखातच कवितेचा उगम असावा आणि तिने ती कविता तिच्या ग्रुपवर टाकली. रात्रीचे 12-12:30 वाजले होते. अचानक तिच्या नवऱ्याचा फोन वाजला. ती एकदम दचकली. पुन्हा फोन. फोनचा तिने धसका घेतला होता. त्रयस्थपणे ती फोनकडे बघत राहिली. झोपेतच मुलगी म्हणाली, आई, बाबांचा फोन वाजतोय, उचल ना. तिला काय करावे ते सुचेना.
फोन वाजत राहिला असता तर सगळेच जागे झाले असते. अगदी मनाच्या तळातून तिला संवेदना झाली की बघू तरी कोणाचा फोन आहे ते. आणि तिने फोन उचलला. सायली मॅडम बोलत आहात ना? मी तुमची डिलीट केलेली पोस्ट वाचली. माझ्याजवळ तुमच्या मिस्टरांचा नंबर होता. अगोदर मी कोण ते सांगतो. मी दिलीप. तुमच्या मिस्टरांनी मला दत्तक घेतलेलं होतं, म्हणजे माझ्या शिक्षणाचा पूर्ण खर्च उचललेला होता. त्यांच्या मदतीमुळे आणि आशीर्वादामुळे मी शिक्षण पूर्ण करून परदेशात नोकरीला लागलो आहे. आज मला अचानक समजलं की सरांना पैशाची खूप गरज आहे. तेव्हा मॅडम मी तुम्हाला याच नंबरवर पैसे पाठवत आहे. निसंकोचपणे स्वीकार करून मला सरांच्या ऋणातून मुक्त होण्याची संधी द्या. थोड्याच वेळाने पैसे जमा झाल्याचा मेसेज आला. तिला ती काय ऐकत आहे हेच कळेना. हा कोणाचा कोण दिलीप, ज्याला मी अजून पाहिलेलं नाही, तो आज साता समुद्रापाराहून मदतीचा खरा नातेवाईक बनून मदतीला धावला होता. समाप्त. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेमध्ये. धन्यवाद.